प्रलय. मित्रांनो, मराठी Movie एक प्रलय नावाची, आणि या चित्रपटाविषयी जर बोलायला गेलं on serious note, action drama आहे, ओके. आणि प्रेझेंटेशन या चित्रपटाविषयी जर बोलायला गेलं ना, या चित्रपटाचं प्रेझेंटेशन हे बघ, चित्रपट चांगला आहे, no doubt at all. Story line जी आहे ना ती थोडी, यार मला माफ करा डिस्टर्बन्स जर होत असेल तर, कारण इथं आता इतके अक्कल नसलेले लोक आहे की दिवाळी झाली तरी फटाके उडवत आहेत. I am so sorry disturbance होतोय तर प्लीज. पण आता एक रिदम लागली आहे रिव्ह्यूची म्हणून मी शांत नाही होते, कंटिन्यू करतोय. बाय the way, चित्रपटाविषयी मी एवढंच म्हणू शकतो की चित्रपट चांगला आहे, नो डाऊट. ॲक्शन चांगले दाखवले आहेत, ॲक्शन सीन्स, पण जेव्हा चित्रपट नीट बघाल ना तेव्हा तुम्हाला रिअलाईज होईल बजेट प्रॉब्लेम आहे, थोडा थोडाफार तुम्हाला रिअलाईज होईल. ॲक्टिंग जबरदस्त आहे, नो डाऊट, पण सिरियसली एक गोष्ट नक्की सांगेल, स्टोरी रायटिंगमध्ये तुम्ही चित्रपट पूर्ण बघा मग रिॲक्ट करा वाटल्यास माझ्या गोष्टीवर. समहाव तुम्हाला रायटिंगविषयी असं वाटेल की खूप काही कमी आहे. मित्रांनो, स्टोरी रायटिंग मॅटर करतं. मी हे नाही म्हणत ते पुअर आहे, पण it's like below average. म्हणजे जो आपण एक्सपेक्ट करतो की चला ॲक्शन Movie काहीतरी वेगळं केलं आहे, हो ठीक आहे तुम्ही वेगळं केलं आहे, ॲक्टिंग पण चांगला प्रयत्न केला आहे, हे असं नाही की नाही, पण जे स्टोरी रायटिंगमध्ये जेव्हा आपण काही कॅरेक्टर्स आपण एक्सपेक्ट करतो ना, कॅरेक्टर डेव्हलपमेंट पाहिजे किंवा कोणत्या तरी कॅरेक्टरविषयी आपण काहीतरी फील करू, तो फील इथे येतच नाही. सो मी या चित्रपटाला मा पाचमधून two point two five ratings देईल, सव्वा दोन पाचमधून. आणि ते पण ॲक्शन, थ्रिलिंग, ड्रामा, काही काही बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे मस्त काही ठिकाणी छान वाटतं म्हणून. If you are talking about acting ठीकठाक आहे, पण स्टोरी लाईन समहाव मी तर नाही कनेक्ट केलं यार. आणि माझा हाच रूल आहे, मला जर एखादी एखादा चित्रपट आवडला तर ठीक आहे, आणि असं नाही की नाही आवडला, असं नाही की मी पुअर म्हणतोय, पण जेव्हा आपण काही एक्सपेक्टेशन करतो आणि आपण त्या काहीतरी व्यतिरिक्त काहीतरी वेगळंच मिळतं, तर असाच मे बी रिव्ह्यू तुम्ही एक्सपेक्ट करू शकता.